नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त अशी काळ्या वाटणातली shevbhaji कशी बनवायची ना हे बघणार आहोत. आणि रेसिपी म्हणायला गेले ना तर खूपच सोपी. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपल्याला काळ्या वाटणातली shevbhaji बनवण्यासाठी लागणारे साहित्य सगळ्यात आधी आपण पाहूया. तर इथं मी दोन अशी खोबऱ्याची वाटी घेतली आहेत. एक टोमॅटो लागणार आहे, भाजलेले कांदे, थोडेसे धने लागेल 2-3 चमचे आणि लसूण लागणार आहे. आता इथं मी टोमॅटो असा चुलीमध्ये असं भाजायला ठेवते आणि मी जेव्हा पोळ्या करत होते ना तेव्हाच मी कांदे भाजून घेतले होते. आता इथं खोबऱ्याची वाटी अशी चुलीमध्येच आपल्याला अशी भाजून घ्यायची आणि धने ना तर ते तव्यावरती भाजून घ्यायचे. काहीच तेल न टाकता आपल्याला सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे. आता हे खोबरं भाजून झालं आहे ना तर त्याला असं कट करून घ्यायचं. आणि आता हे मसाले भाजताना आपल्याला अजिबात तेलाचा वापर नाही करायचा. आपण जेव्हा सगळ्या मसाल्याचं वाटण बनवू आणि मग ते परत तेव्हाच आपल्याला तेलामध्ये ते परतायचं आहे. आता धनेही भाजून झाले, कोरडेच धने भाजून घेतले आणि सगळे मसाले, आता टोमॅटोही भाजून झाला आहे. आता हे बघा, आता हे आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं. आता वाटणही बनवून झालं. इथं कढई ठेवली गरम करायला आणि साधारण 3 ते 4 चमचे तेल आहे याच्यामध्ये. आणि आता हळद घालायची. आता कढईचं खूप तापलेली वाटते त्यामुळे पटकन कढीपत्ता घालायचा आणि कोथिंबीर घालते आणि याला मिक्स करून घेऊ हे. आणि आता आपण जे वाटण बनवलं आहे ना ते वाटण सगळं वाटण यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता हे बघा आपले हे, आणि हे सगळं वाटण मी एक सोबतच मिक्सरमध्ये काढलं होतं बरं का. टोमॅटो, कांदे ते सगळं एकत्रच फिरवून घेतलं. फक्त फिरवायला आधी काय केलं, आधी खोबरं मिक्सरला कोरडंच फिरवलं, म्हणजे मग त्याचे तुकडे तुकडे तसेच त्यामध्ये मसाल्यामध्ये राहत नाही. आणि मग नंतर धने एकदम मिक्सरला फिरवून घेतले आणि मग नंतर टोमॅटो आणि कांदा हे सगळं मिक्सरला फिरवलं. आता आपलं चांगलं तेल सुटेपर्यंत ते परतून झाले बरं. आता यामध्ये परत थोडंसं तेल घालते, कारण आता आपल्याला ढाबा स्टाईल shevbhaji बनवायची, थोडंसं तेल लागणारच आणि मग कशी भाजी एकदम मस्त अशी टेस्टी होते. आता इथं तेलही चांगलं गरम झालं आहे. आता आपल्याला एक भाजीला दाटसरपणा येण्यासाठी ना आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालायचं. आता इथं 1.5 चमचे इथे बेसन पीठ घातलं आहे आणि आपल्याला असं चांगलं भाजून घ्यायचं.
पण जिथपर्यंत भाजायचं याचा कलर पूर्ण लाल कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं, नाहीतर मग नंतर काय होतं, हे जर चांगलं व्यवस्थित भाजलं नाही गेलं ना तर मग ते भाजीला असं फेस आल्यासारखं वाटतो. आता याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि लाल तिखट घालते 2 चमचे आणि 2 चमचे घरगुती काळा मसाला, मी घरीच बनवलेला हा मसाला यामध्ये घालते. आता या मसाल्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट असते, त्यामुळे आपल्याला बाकीचा गरम मसाला कोणते मसाले घालायची गरज नाही. फक्त घरगुती काळा मसाला घातला आहे, कोथिंबीर घातली आणि सगळं असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे मसाले थोडंसं असं वाटतं की मसाले करपायला लागले की मग यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मग मसाले करपत नाही. आणि याला आता हे पूर्ण ग्रेव्हीला आहे ना आपल्याला तेल सुटेपर्यंत परत याला चांगलं परतून घ्यायचं आणि मसाले पण आपले चांगले शिजवले गेले पाहिजे. आता इथं हा मसालामध्ये थोडंसं मिक्सरला असलेलं पाण्यामध्ये मी घालते आणि हा मसाला आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा. आता इकडं हा मसाला चांगला शिजवून तयार होतोय तोपर्यंत आपल्याला काय करायचं, भाजीमध्ये वरतून पाणी टाकताना आपल्याला थंड पाण्याचा वापर नाही करायचा, तर आपल्याला गरम पाणी घ्यायचं. तर त्यासाठी मी तर दुसऱ्या गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं. तिकडं मसालाही तयार होतो आहे आणि इकडं पाणी गरम होतं आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं, आपल्या भाजी कितपर्यंत बनायची इतक्या अंदाजानुसार यामध्ये मीठ घालायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. आता हे बघा मीठ घातल्यानंतर ना या भाजीला किती मस्त भाजी अशी तेल सोडायला लागली. आणि इथं मी भाजी बनवताना ना लोखंडाचीच कढई घेतली, म्हणजे लोखंडाची कढईमध्ये ना भाजी खूप छान तयार होते. पण काय होतं मग भाजी ना बनवल्यानंतर ताबडतोब आपल्याला पातेल्यामध्ये लगेच काढून घ्यावं लागते. आता बघा असं सगळं मसाला असं चांगलं तेल सुटलं आहे. आता हे चांगलं हलवून घेऊ. आता यामध्ये इथं आपल्याला गरम पाणी घालायचं आणि पाणी आपल्या पाणी ॲडजस्ट करायचं आपल्याला कितपर्यंत हे रस्सा घट्ट हवा आहे किंवा पातळ हवा आहे इथपर्यंत आपल्याला पाणी घालायचं. आणि याला चांगली अशी एक दणकून उकळी आणून घ्यायची. आता हे बघा अशी मस्त अशी तरी आली. आता shevbhaji बनवते म्हणलं ना थोडंसं कसं तरी भाजीच shevbhaji खायला छान लागते, त्यामुळे थोडंसं तेलाचा वापर थोडंसं जास्त करायचं. आता ना इथं भाजीला चांगली उकळी आली. आता मी भाजी उकळली, हे एका पातेल्यामध्ये मी इथं काढून घेते. आणि बघा आता भाजीला आपली मस्त किती मस्त अशी तरी आली. आणि आता आपण ही अशी ही आपली मस्त अशी ढाबा स्टाईल shevbhaji बनवून तयार आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, अगदी ढाब्यापेक्षाही छान अशी shevbhaji आपण घरी बनवली ना खूप छान होते आणि खूप मस्त अशी टेस्ट लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा, कारण मी ही भाजी 4-5 वेळेस बनवून बघितली आहे. आणि त्यामध्ये आता वरतून कोथिंबीर घालायची आणि वरतून शेव घालायची. शेव जेव्हा आपण जेवायला बसतो ना आपण तेव्हाच शेव घालायची, म्हणजे छान अशी शेव त्यामध्ये विरघळत नाही. आणि अशी आपली मस्त shevbhaji तयार झाली आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.